चालू केलं.
नमस्कार.
नमस्कार.
अं, भाऊ, तुमचं पूर्ण नाव सांगा.
धोंडीभाऊ पांडुरंग रोकडे,
धोंडीबा पांडुरंग रोकडे,
मुक्काम बांगरवाडी, पोस्ट बेले, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे. तर आज तारीख आहे आठ नोव्हेंबर दोन हजार वीस आणि आज आम- मी अनिरुद्ध पिंपळे तुमच्या शेतामध्ये आलोय, बरोबर आहे?
वीस. आलोय, बरोबर आहे.
तर यूट्यूबवरून बघून तुम्ही मला फोन केला होता आणि मी तुम्हाला या कांदे या पिकासाठी, तुमचा चार एकरचा कांदा आहे, बरोबर, आणि नवीन एक एकर लावणी केली, त्याच्यासाठी तुम्हाला मी ग्रीन प्लॅन्ट कंपनीचे जमिनीमधून भूमी पॉवर आणि रूट गार्ड एक दोन भरणी दिले होते, तुम्ही इथं टाकलेत आणि वरून हे ग्रो नायट्रोकिंग स्प्रेड ते स्टिकर आणि एफ सीची फवारणी केली.
हां. आहे, बरोबर. हां. हां. टाकल्यात. हां. हां.
इथं फवारणी किती वेळ झाली? दोन वेळा.
दोन वेळा झाले.
दोन वेळेस. आता हे जे आपण जमिनीमधून डोस टाकलाय आणि वरून जे फवारणी केले, याचा नेमका फायदा काय झाला ते जरा सांगा.
हां. कांदा हिरवागार दिसतो.
थोडं पुढे या सर, थोडं पुढे या, या पुढे इथं चांगलं. हा
कांदा हिरवागार दिसतो.
हा
कांदा पिवळा बिवळा नाही, करपा बिरपा काय नाही.
आता हे कांदा जर बघितला आपला, तर आता तुमच्या गावामध्ये भरपूर कांदे आहेत, बरोबर आहे?
हां. हां. हां.
आता तुमच्या कांद्यामध्ये आणि दुसऱ्याच्या कांद्यामध्ये फरक आहे.
फरक आहे, जास्त माझा हिरवा वाटतो.
आपला एकसारखा दिसतोय, उंची बरोबर बरोबर एकसारखी दिसते.
हा, एकसारखा दिसतो. हां.
खाली जर बघितले तर पाती चांगल्या आहेत.
हां. हां.
आता याच्यावर कसलाच रोग नाही, बरोबर आहे?
नाही. हां.
आडवी वगैरे पात झालेली असे काय प्रॉब्लेम नाही.
काय नाही.
तर हे जे तुम्ही खर्च केलात अं, याचा तुम्हाला फायदा झाला असं वाटतंय?
हां. मला फायदा झाला आहे.
इतर शेतकऱ्यांना काय सांगचाल?
इतर शेतकऱ्यांना सांगू, तुम्ही पण वापरा हे
इतर शेतकऱ्यांना सांगा.
हा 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 हा
त्याच्यामुळे फायदा होतो. माझं येऊन बघा.
आता आपण एस टी पण यूज केले नवीन कांदे
एक ही
हो,
लावण्यासाठी,
लावलीत.
हां,
तर त्याचा रिझल्ट सुद्धा तुम्हाला
आलं आहे.
आलेलं आहे.
चांगला आलेला आहे.
हां.
तुम्हाला असं वाटतंय का की हे कंटिन्यू जर डोस केला आपण तर तुमचं उत्पादन वाढेल आणि तुम्हाला बेनिफिट होईल,
वाटतं ना, वाटतं
वाटते
वाटतंय ना?
ना, का नाही वाटत?
वाटते वाटते.
हा, तर आपल्या कंपनीचा उद्देश आहे काळे वाचवा, विषमुक्त अन्न आणि रसायनमुक्त शेती.
हां.
या अभियानामध्ये तुम्ही सामील झाल्याबद्दल तुमचं धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.